तर मित्रांनो, welcome back to our channel. तर आपण आलोय मंडपमध्ये आमच्या.
आमच्या सार्वजनिक मंडप मध्ये मूर्ती समोर आहे. तुम्हाला डेकोरेशन दाखवतो आमच्या यावर्षीचं.
हे बघा गाईज, आला झोपायला आला काय रे?
तर ऍक्च्युली आजचा मुद्दा आहे की आम्ही आहे ना ध्रुव पोस्टूर यांच्या घरचा ना गणपती आणायला जातोय. तर तुम्हाला दाखवतो कशी मूर्ती आहे यावर्षीची.
कुठे जायचंय ध्रुव आपल्याला मूर्ती घ्यायला तुझी?
अंधेरी.
अंधेरीला.
तर बस बुक केले.
चला बुलवाला आपल्याला. चला आपण निघूया लवकर. आमचा दौलतनगरचा राजा.
चला पटकन.
चला मी माझी कॅमेऱ्याची बॅग घेतो. आपण सगळा रेडी पोझिशन मध्ये आलोय, फक्त जायचं बाकी. चला भेटूया थोड्या वेळात. तर काय आता आपण निघतोय गणपती आणायला. आमचा आधी सार्वजनिकचा गणपती येणार, त्याच्यानंतर आपण ध्रुवचा गणपती आणायला जाऊया. मला वाटत असेल मी झोपलो नाही, पण आता आहे तसंच. हे बघा कसे जातात बघा गाडीत बसून. भावा पुढे आहे जागा, जा पुढे जाऊन बस.
हा, आम्हाला डिक्की पहिला शब्द बोलले जा डिक्कीत.
जर डिक्कीत, तो डिक्कीत फक्त वर्ड होता, तो त्यांना बोलायचं होतं जा.
डिक्की बघा ती. असं वाटतं ना किडनॅप घेऊन चाललंय.
असं झोपू पण शकतो आम्ही.
ते बंद कर रे.
हो मस्त एसी चालू आहे.
हे बघा किती लोक आहेत गणपती आणायला.
डिक्कीत पण एसी चालू आहे, झोपू शकतो आरामात.
जरा मोठी गेला पाहिजे आम्हाला किडनॅप.
जावा रे,
नाही, आपली गाडी फिक्स आहे.
ए जावा लवकर.
हा
गाईज आता आम्ही निघालोय गणपती आणायला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला चला
खाण्यापिण्याची सोय आहे ना.
चला आता आपण दोन मेंबर डिक्कीत बसले ते तुम्हाला
आमचे दोन मेंबर डिक्कीत बसले.
पार्टी बसले
दिसणार नाही.
तुम्हाला उतरल्यावरती दाखवतो.
अध्यक्ष उपाध्यक्ष पाठी बसले. 3:41.
आपण कुठे स्विमिंग पूल मध्ये उड्या मारायला. बघा एक गणपती निघाला.
वा
मोरया.
मोरया.
ए
इकडची श्रेया मंडळाची मूर्ती आहे ती.
चला आपण जाऊया आपली मूर्ती घ्यायला.
तर तुमचं स्वागत आहे कारखान्यात.
चला मूर्त्या बघायला रेडी राहा गाईज.
कोण नाही, कोण आहे का? गणपती
हे द्यायचं.
ए डुंडो डुंडो डुंडो.
तर आपला आता गणपती निघतोय सार्वजनिकचा. मोरया.
वाजव हर्षद.
हो, काय करतोय?
विजय असो. ए विघ्नेश जा पटकन आतमध्ये जाऊन ये ना.
मोरया. तर काय आता आमचा गणपती आता आलाय. पण आता जाऊया दुसरा गणपती आणायला. रसिकाचा गणपती आणायला जातोय आपण आता.
मागे नको, मी मागे बसते.
हे कुठे आहे? ए कुठे जायचं आहे?
हा पार्ल्याला.
कुठे जायचं आहे? अरे पार्लरला कुठे?
नेहरू नगर.
हा हा
चला.
ठीक आहे, चला.
दिसते काय?
तर काय आता आपण रसिकाचा गणपती घ्यायला पण आलोय, पोचलोय मस्त आहे. बघा यांची मूर्ती बघू शकता मस्त पैकी.
काय ऑटोने?
आता निघू थोड्या वेळाने. रिक्षा तोपर्यंत यांची मूर्ती बघा.
पकड उसको, ऐसे पकड नाही.
हे चिनू मस्त आहे गणपती बाप्पा मोरया हुआ. मोरया.
एकाने आतमध्ये बस.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
कोण जागा की मांडीवर घेऊ?
फक्त मागे आहे ना, तिथे जो बसेल नाही, मांडीवर नाही, तिथे जो बसेल ना त्याने फक्त हा हात असा थोडं मागे सरकलं तरी चालेल.
मांडीवर घेऊ. बरं, मी घेते ना. बर, धरले धरले.
म्हणजे एक जण तर जाऊ का मी पुढे?
हो हो, जा पुढे. होती जागा रसिका? होते मागे वाटत.
चला हे दोन गणपती आले, आता आपण निघूया पुढे.
व्हिडिओ करते.
<laughs> तर गाईज आता आम्ही तिसरा गणपती घ्यायला आलोय, ध्रुवचा गणपती घ्यायला आलोय आम्ही लोक. आता इकडे आहेत. हे बघा, हे बघा काय खूप गर्दी आहे इकडे. हे लोक सगळे इकडे उभे आहेत
तर आम्ही वर्कशॉपला आलोय आता. पोस्टुऱ्यांच्या
ध्रुवचा गणपती घ्यायला. ध्रुव, ए ध्रुव, कुठे गणपती येते बोलते अजून?
येतील ना. हे आमचे विशाल काका आणि हे पण.
हे आमचे विशाल काका, हे पण विशाल काका. आता 2 मिनिटाचा वेट आहे. हे बघा, हे राजा काका, ही विद्यामावशी, हिला तुम्ही बघितलं असेल लग्नामध्ये. मामा कुठे आहे? ए मामा कधी आला? मामा कधी आलास? हा 12 वाजता आलास तू? अजूनपर्यंत तुम्हाला गणपती नाही दिला? हा बघा गाईज किती गर्दी आहे इकडे. आ ए याचा काय श्रेया, श्रेया मग आर्या, ए आर्या कुठे आहे? आर्या कुठे आहे तुझी?
तर काही मूर्ती आलेली आहे शेवटी, तर आपण बघू शकतो.
बघू शकता फर्स्ट लुक, फर्स्ट लुक. हे बघा, हे पण मस्त आले. मोरया मोरया. बघा आमची मूर्ती फर्स्ट लुक. ध्रुव तुझी मूर्ती भारी आहे रे. स्माइल तर देखो.
अरे लास्ट टाइम भी आया था.
<laughs> कासा भाई, कासा भाई का मूर्ती जबराट आहे.
काय आता माझ्या हातात आहे फोन, तर बंडी आता ब्लॉग सॉरी फोटोशूट करतोय मूर्तीचा, खूप छान प्रकारे असं. आणि तुम्हाला सांगू किती सुंदर सुंदर मूर्ती आहे बघा. आणि आमची मूर्ती, आणि तिथे पण आहेत भरपूर. तिथे क्लासला ना ती फेटवाली इकडे मस्त दिसते. बंडी आता कसा शूट करतोय. अरे बापरे, कान फुटले माझे.
खूप सुंदर अशी मूर्ती आम्हाला भेटली. ध्रुव, खूप चांगली चॉईस आहे पोस्टर यांच्या दादाची. Let's go, आता आम्ही निघू. काय म्हणते आता? चला निघूया आता, डायरेक्ट एरियात भेटू. चला बाय बाय. बघा काय, आम्ही डिक्कीत बसणार आहे आता, पूर्ण वेळ डिक्कीतून जाणार आहे. पण माहित नाही माझ्याकडे फोन राहील की नाही.
कोण आहे जे कोणार आहे?
माहिती आहे कोणा ऍडव्हेंचरच आम्ही बनतोय खूप. तर बघू शकता. ओय नॉटी गडा. इथून कसं आपण हे होणार जाणार. हा जर डिक्की अशी बंद झाली ना खरंच वांदे लागतील. आणि तो आपला फोटोग्राफर तिथेच आहे कुठेतरी. आणि ना इथे बघू शकता आपण, मूर्ती इथेच आहे आमच्या मागे. आणि लहान लहान पोरं आहेत आमच्यासोबत, काका पण आहेत. चला आता जाऊया आपण. काय ते बघा आम्ही कसा बसलाय. Let's go. Finally सुखाचे दिवस चालू झाले गाईस. बाय पकड.
मोरया, गणपती बाप्पा मोरया. हे लोक एन्जॉय करत आले बस.
बंद हो गया. बॅकअप. आज के लिए इतना ही, अभी मिलते हैं अगली वाली वीडियो में.
भाई 3 वाजायला आले.
Good bye.
Ganpati Bappa.
Morya Morya Morya. Bye.
हाय.
हाय.
गणपती बाप्पा Mangalmurti.
Morya Morya.
1 2 3 4.
गाईज, गणपती आलेले आहेत. तर आता आपण दुसऱ्या दिवशीचा व्लॉग चालू ठेवूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.